नमस्कार, मी अंजली महेश कोक्कर, मानवत नगरपालिका सार्वजनिक निवडणूक 2025साठी उभी आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय जिल्हा अध्यक्ष सईद भैया खान, तसेच आदरणीय पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर, आदरणीय बालकिशन चांडक भाऊ, बालाजी कुराडे, तसेच आदरणीय सुरेश वरपुडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी या मैदानात उतरलेली आहे. निवडणूक निशाणी धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा. तसेच माझी सहकाऱ्यांची निवडणूक निशाणी काही प्रभागात कमळ आणि काही प्रभागात धनुष्यबाण आहे. त्यांच्यासमोरील बटनाला दाबून त्यांनाही प्रचंड बहुमतांनी विजयी करा. तसेच उद्या दिनांक 27 रोजी शिवसेनेचे प्रमुख नेते आदरणीय श्री डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांची भव्य सभा मानवत येथे आयोजित केलेली आहे. तरी मी सर्व जनतेस विनंती करते की या सभेस आपण बहुसंख्य संख्येने उपस्थित राहावे.